काळ्या जादूची एकवीस लक्षणे. काळी जादू झालेली व्यक्ती ही गप्प गप्प राहते. कोणत्याही कामात तिचे मन लागत नाही. आत्महत्या करण्याचे विचार ज्या व्यक्तीवर काळी जादू झाली आहे त्या व्यक्तीच्या मनात सारखे येतात. शरीराने व मनाने ती खंगू लागते. त्या व्यक्तीचा स्वभाव हा चिडचिडा बनतो. ज्या व्यक्तीवर काळी जादू झालेली आहे ती व्यक्ती सतत आजारी पडते. तिची नखे काळी पडू लागतात. लक्षात घ्या श्रोते हो, आपण या व्हिडिओत पाहत आहोत काळी जादूची जी लक्षणे आहेत ती. घरातील रोपटी झाडी अचानक सुकू लागतात. तुळशीचे रोपटे सर्वात आधी सुकते. जर आपल्या घरावर जर कोणी काही जादू केली असेल तर लक्षात घ्या, तुळशीचे रोपटे देखील आपल्याला संकेत देत असते. काळी जादू झालेली व्यक्ती स्वतःच्या जीवाची पर्वा करत नाही. अचानक डोकेदुखी त्या व्यक्तीची सुरू होते आणि अचानक थांबते सुद्धा. काळ्या जादूने पीडित व्यक्ती हळूहळू कमजोर होऊ लागते. शरीरात रक्त कमी होते, चेहरा पिवळा पडतो, हातपाय कमजोर होतात व वारंवार त्या व्यक्तीला भूक लागते. तसेच खाल्लेले लवकर पचते, परंतु शरीर कमजोर होत जाते. अशा व्यक्तीच्या जीवनात आनंद उरत नाही, सुख त्या व्यक्तीला मिळत नाही, सतत निराश वाटते. सर्व चांगलं असतानाही व्यक्तीला त्या एकटेपणा हा जाणवतो. वैद्यकीय उपचार घेऊन देखील कोणताही फायदा त्या व्यक्तीला होत नाही. तसेच मनात चिंता, डिप्रेशन, आत्महत्या यासारखे विचार सारखे येतात. घरापासून दूर जाण्याचे विचार देखील त्या व्यक्तीच्या मनात येऊ लागतात. काळ्या जादूने पीडित व्यक्तीची कोणतीही कामे यशस्वी होत नाहीत. लक्षात घ्या श्रोते हो, अतिशय महत्त्वाची लक्षणे मी तुम्हाला या व्हिडिओत सांगत आहे. खूप कष्ट घेऊन सुद्धा फळ मिळत नाही, शत्रू वाढत जातात, प्रत्येक कामात बाधा येतात, घरात अशांती व वादविवाद वाढत जातात, जीवन जगण्याची इच्छा समाप्त होते आणि कोणतेही ध्येय त्या व्यक्तीचे पूर्ण होत नाही. काळी जादू झालेली व्यक्ती ही झोपेत सुद्धा रडते, ओरडते, किंचाळते आणि वेगवेगळे आवाज काढते, तसेच झटके देखील मारते. स्वप्नात एखादी व्यक्ती पाठलाग करताना त्या व्यक्तीला दिसते ज्या व्यक्तीवर काळी जादू झालेली आहे. तसेच स्वप्नात भीतीदायक चेहरा देखील त्या व्यक्तीला दिसू लागतो. स्वप्नात उंचावरून स्वतःला पडतानाच ती व्यक्ती पाहते आणि अचानक दचकून उठते. रात्री त्या व्यक्तीला झोप लागत नाही, वारंवार जाग येते. तसेच ती व्यक्ती झोपेत ओढ देखील चावते. स्वप्नात पडक्या इमारतीत किंवा सुनसान निर्जन जागी ती व्यक्ती स्वतःला पाहते आणि हरवल्यासारखी होते. वारंवार अंगदुखीचा त्रास होतो, विशेष करून पाठ, मान नेहमी दुखते. लक्षात घ्या श्रोते हो, जर या गोष्टीची जी लक्षण सांगत आहे मी तुम्हाला ही आपल्याकडे देखील होत असतील तर आपल्यावरती काळी जादू झालेली आहे असे समजायला हरकत नाही. अंगाची लाही लाही होते, वारंवार लघवी येते आणि डोळे जळजळतात. तसेच हृदय तेज गतीने धडकते. श्वास घ्यायला त्या व्यक्तीला त्रास होतो, छातीत दुखते आणि भीतीसुद्धा वाटते.
काळी विद्या व तिचा प्रभाव यासंबंधी लोकांमध्ये सतत उत्सुकता व कुतूहल राहिलेले आहे. काळी जादू ही एक अत्यंत प्राचीन विद्या आहे. तांत्रिक लोकांद्वारे तिचा वापर केला जातो. काळी जादू ही एक गुप्त विद्या आहे. यामध्ये तांत्रिक वाईट आत्म्यांना बोलावतो, त्यांना वशमध्ये करतो आणि लोकांना त्रास देण्यासाठी या आत्म्यांचा वापर करतो. लक्षात घ्या श्रोते हो, काळी जादू कशी ओळखायची आहे याविषयीची मी तुम्हाला काही लक्षणं सांगत आहे. केस, नखे, कपडे यांचा वापर करून एखाद्या व्यक्तीवर काळी जादू अगदी सहज करता येते. लक्षात घ्या, महत्त्वाची माहिती आहे. काळ्या जादूची मी जी लक्षणं सांगितली आहेत ती जर तुमच्यामध्ये असतील तर त्यावर शास्त्रामध्ये उपायसुद्धा दिलेले आहेत, त्यामुळे घाबरून जाऊ नका. या उपायांवरती देखील लवकरच आपण व्हिडिओ बनवू. कमेंट्समध्ये उपाय असेल यायला मात्र नक्कीच विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर आता लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या Marathi Bhakti परिवाराचे सदस्य व्हा. धन्यवाद.